Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे आपले Shri Swami Samarth भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आपल्या काही सवयी आपल्याला वाईट मार्गाला घेऊन जात असतात, तर आपण काही चांगल्या सवयी या अवलंबायला पाहिजे, जेणेकरून आपलं आयुष्य हे सुखमय, आनंदी असं होईल. तर कोणत्या सवयी आहे ते आपण नियमित चांगल्या प्रकारे वापरल्या पाहिजे, जाणून घेऊया या व्हिडिओतून. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला मग जाणून घेऊया. स्वामी भक्तांनो, ह्या सवयी तुम्ही लवकरच बदला. रात्री बाहेर कपडे वाळत घालू नका. त्यांना होते काय तर बाह्य बाधा लागू होते. आणि दुसरी आहे, संध्याकाळी झाडाखाली बसून काहीही खाऊ नका. तर यांना होतं काय, पिशाच बाधा लागू शकते. त्यानंतर आहे, आपल्या पतीला खाऊ पिऊ न घालता बाहेर जाऊ देऊ नका, कारण लक्ष्मी नाराज होते आणि पती विष्णू समान आहे. तर आपल्या प्रत्येक पत्नीने आपल्या पतीसाठी हा उपाय नक्की करा, जेणेकरून लक्ष्मी नाराज होणार नाही. त्यानंतर आहे, गॅस बंद असताना त्यावर तवा किंवा कढाई ठेवू नका, कारण अग्नीला आस लागते. स्वामी भक्तांनो, संध्याकाळी कोणालाही दही देऊ नका, आपली केलेली उपवासना वाया जाते. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth असे टाईप करा. धन्यवाद. Shri Swami Samarth.